राम राम शेतकरी मित्रांनो, आत्ताची महत्त्वाची बातमी आपण पाहणार आहोत नाशिक जिल्ह्यातून. मित्रांनो, कांदा प्रश्नावर आवाज न उठवणाऱ्या लोकप्रतिनिधींनी मत मागायला येऊ नये असा फलक नाशिक जिल्ह्यातील देवळा तालुक्यातील माळवाडी येथील ग्रामस्थांनी लावला आहे. नाशिकच्या कसमादे पट्ट्यात शेतकरी कांदा प्रश्नावरून आजही आक्रमक आहेत. त्यामुळे माळवाडी येथील ग्रामस्थांनी लोकसभा निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाल्यानंतर आक्रमक भूमिका घेत हा फलक लावला. या फलकामध्ये तुम्हाला मतदान करायचे की नाही हे आता आम्ही ठरवणार असे म्हटले आहे. सत्ताधारी व विरोधकांनी कांदा प्रश्नावर मूग गिळून बसले असल्याने कोणीही मत मागायला येऊ नये अशा आशयाचे फलक लावला आहे. कांदा उत्पादक शेतकरी गेल्या अनेक वर्षापासून आर्थिक भुर्दंड सोसत आहे. त्यामुळे संतप्त गावकऱ्यांनी अशा आशयाचे फलक लावत घोषणा देत आपल्या व्यथा मांडल्या आहेत. विशेष म्हणजे गेल्या वर्षी याच गावाने कांद्याला दर मिळत नसल्याने गाव विकायला काढले होते आणि त्याची माध्यमातून मोठी चर्चाही झाली होती. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.